प्रवीण तरडे यांची मिरजेतील गांधी चौक पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट. माझ्या चित्रपटात व्यसन नाही. अंमली पदार्थांवर कारवाई करणाऱ्या पोलिसांचे काम कौतुकास्पद. मुळशी पॅटर्नसह अनेक गाजलेल्या चित्रपटांचे दिग्दर्शक व अभिनेते प्रवीण तरडे यांनी मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यास सदिच्छा भेट देत पोलिसांच्या कार्याचा गौरव केला. पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत त्यांचे स्वागत करण्यात आले. या भेटीदरम्यान प्रवीण तरडे यांनी सांगितले, मी माझ्या कोणत्याही चित्रपटात व्यसनांचं प्रदर्शन करत नाही. अंमली पदार्थांच्या वर सर्वाधिक कारवाई करणाऱ्या मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यात आल्याचा मला मोठा आनंद आहे, अशा शब्दांत त्यांनी पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठेचे कौतुक केले. तसेच सांगली जिल्हा पोलीस दलाच्या कामगिरीचेही त्यांनी विशेष अभिनंदन केले. व्यसनमुक्तीवर कार्यक्रम आयोजित करा, मी नक्की पुन्हा मिरजेला येईन, असे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने आणि चित्रपट निर्माते सागर पाठक उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आज मी एका अशा पोलीस चौकीत आलेलो आहे, महात्मा गांधी पोलीस चौकी सांगली. व्यसनमुक्ती हा सगळ्यात मोठा तरुणाईला महाराष्ट्रासमोरचा, देशासमोरचा भेडसावणारा प्रश्न आहे. तुम्ही माझ्या चित्रपटांमधून तर मी करतोच, मी स्वतः कॉलेज काळापासून व्यसनमुक्तीचं काम करत आलेलो आहे. व्यसनमुक्ती अभियान आम्ही आमच्या उद्गार नाट्य संस्थेतर्फे राबवतो. स्वतः निर्व्यसनी आहेच, त्यामुळं अशी माणसं हे समाजातले आदर्श आहेत. आणि या पोलीस चौकीच्या सर्व स्टाफ म्हणजे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की अंमली पदार्थ रोखण्याच्या मोहिमेत तुमच्या पोलीस चौकीने जे आजपर्यंत रेकॉर्ड्स केलीत आणि इतक्या मोठमोठ्या कारवाया केल्यात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. साहजिकच माझ्याही कुठल्या चित्रपटात मी शक्यतो कुठल्याही व्यसनाचा सीन घेत नाही. अगदी फक्त धर्मवीर चित्रपट सोडला तर, कारण ती बायोपिक होती, त्यामुळे हिरोच्या हातात तुम्हाला ते दिसलं. पण शक्यतो नाही म्हणजे नाही, कारण व्यसनमुक्तीचं काम करणं इतक्या या डायनॅमिक ऑफिसरचं जसं काम आहे, या महात्मा गांधी पोलीस चौकीवरच्या अधिकाऱ्यांचं, शिपायांचं जसं काम आहे, तसंच आपल्या सगळ्यांचं पण आहे. त्यामुळे व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या या सगळ्या लोकांचे मी अभिनंदन करतो, पोलीस अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि या चौकीचा आदर्श सर्वत्र घ्यावा आणि व्यसनमुक्ती किंवा व्यसनांच्या विरुद्ध, अंमली पदार्थांच्या विरुद्ध अशीच कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो. त्यामुळे चला, सांगलीत आमच्या विज्ञान माने, सागर पाठक दोघांनी आणलं होतं खरं नोकरी महामेळाव्यासाठी. मी उद्या येतोय. त्यात आपले पालकमंत्री खूप सुंदर आहेत, त्यांनी अशा विषयांसाठी खूप काम केलंय. त्यामुळे चला, व्यसनमुक्ती चळवळ जी या अधिकाऱ्यांनी उभी केलेली आहे त्याला आपण हातभार लावूया आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊया. कारण या राज्यातला, देशातला तरुण जर व्यसनमुक्त असेल तरच राष्ट्र बलशाली आणि बलदंड होईल. You better understand your country when your youth is builder. तर ते बिल्डर ठेवण्याचं काम हे अधिकारी, पर्सनॅलिटी पण बघा, म्हणजे त्याच्यावरून कळेल. ओके, त्यामुळे चला मित्रांनो, आपण असंच चांगलं काम करूया. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांकडे पाहिल्यावर मुळशी पॅटर्न मधला तो जो माझा डायलॉग आहे तो म्हणजे मागे घ्यावा असं मला वाटतंय. तर चला, या तुमच्या कार्याला माझ्याकडून, माझ्या चित्रपटाच्या टीमकडून, आमच्या विज्ञानकडून, सागर पाठककडून, सगळ्यांकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.